मी आहे छोटा ब्लॉगर, चेतन दादा आहे मोठा ब्लॉगर.
हा हा सबस्क्राईब करा म्हण.
तर सबस्क्राईब करा, नाही तर तुम्हाला सबस्क्राईबच्या बटन सोबत ठोकीन.
हा शाबास.
लाईक पण करा, सबस्क्राईबचं बटन पण ठोका, तुम्हाला पण ठोकीन ना.
हा लाईक बीक सगळं करा. हा हॅलो गाईज, तर आता मगाशी पाऊस पडला होता आणि पाऊस पडला तरी काही विषय नाही, चालू आहे खेळायला. पोरं सगळी गेलेत पुढं, मी मागं होतो. आता जाऊ खेळायला, बघू तिथला काय विषय होतोय, तुम्हाला पण दाखवतो. आणि सबस्क्राईब करा, बाकी काही विषय नाही. पावसाने आमची पीच जरा बिघडले, तर तिचं काम चालू आहे इकडं, नवीन पीच पाडतायत परत. आणि बाब्या बिना दाढीचा मर्द हा
有人，
Roman Roman रे.
कोण हा पडला
कलर काय तो पैसा वापस.
त्याचा अलगच नशे रे, त्याचा विषय घेऊच नका इथं. हे पावसाने वाटोळं लावलं ना इथं पीच बीच सगळं. पण ते अरे ते खेळू रे, हा ते खेळू. तर न्यू पिच, झाडलोट बीच सगळं चालू आहे. बट बट पिच बद्दल काय बोलशील? बट पिच बद्दल काय बोलशील? Pitch report.
सोड काय इकडे बघ, त्या टी शर्टचा रिपोर्ट सांग पहिला मला. काय पांढरी होती का लाल होती? मग हे काय मॉडीफाय केलंय?
अरे ते
有人，
नाही modify.
हा कुठं आहे? अगं बाई, कुठं होता कुठं तो? घातक बॉल होता रे, बेकार लागला असता. आता तुम्हाला छोटा ब्लॉगर बघायचा आहे काय? हा आमचा छोटा ब्लॉगर आता ब्लॉग कर तू, बोल.
अरे बघा, बघा तो सुरेश दादा बोलतोय माझ्याकडे घेऊन ये.
हा हा
तर
तर काय, लवकर बोल, लवकर बोल.
पांडे दादा आता बॅटिंगला जातोय आणि आजा मामाचा पाय पडलाय,
हा तू इकडे बघ. हा
आजा मामा बसलाय.
हा
तर हे बघा तिथे बाबे दादा फिल्डिंग करताय.
तिकडे बाब्या आहे. हा अजून कोणाकोणाकडे जायचे?
बघा राज दादा बॉलिंग करतोय. हा बघा सूर्य दादा तिकडे बघ कॅमेरा कडे, बोल काय पण बोल,
हा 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 सूरज दादा. अजून काय?
तू बोल की.
तू बोल ना, तू बोल की तू.
अरे तू ब्लॉगर आहेस. तू बोल, तू ब्लॉगर आहेस.
तू कोण आहेस, तुझ्याबद्दल सांग की नाही.
बघा मी आहे प्रणित, खेळतो इथं क्रिकेट.
हा हा ह्याच्याबद्दल काहीतरी सांग, ह्याच्याबद्दल ह्याच्याबद्दल.
हा बघा दादा रिव्हर्स रिव्हर्स शॉट मारतो आणि कधी कधी तर असा दिने दादा दिने दादा असं करतो, दिने दादा असं करतो.
हा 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 हा
तर दादाच्या बद्दल
有人。
परत एकदा दाखवू का नाही दिसलं.
हा कॅमेरावर पकड नीट, मागे जा मागे जा,
हा षटकार मारतोस,
असं पकड असं पकड, इथे थांब.
मारला.
हा, आता बोलायचं.
अमर मोदी बॅटिंग करत होते, मी बॉलिंग करत होतो. बॅट टप्पा बॉल गेला, षटकार पडला.
हा अजून बोल, अजून बोल, अजून बोल.
कमबॅक करतो थांब.
हे बघा मामाने षटकार मारलेला आहे रिव्हर्स.
हा रिव्हर्स.
हे बघा आता दादा बॅटिंगला आलाय.
तुझ्या ब्लॉग चॅनलचं नाव काय?
मी अजून नाही
<laughs> नाव काय नाही केलं?
नाही
हॉटेलचं नाव काय तुझ्या?
हॉटेलचं नाव
Prajakta Chinese corner.
तुला तुझं नाव माहिती आहे का? तुझं नाव काय आहे?
प्रणितजी.
काय प्रणितजी?
बघा
लांब घे जरा, लांब घे, लांब घे.
थोडासा
हा बघा,
हा कोण आहे?
लांब घ्या.
हा कोण आहे? नाव बोल त्यांची.
हा बघा अक्षय मामा, राज, बाब्या,
हा दगड.
ललित.
विसरला?
आर्यन.
हा.
तर गाईज आता खेळून झालंय आणि दोन बॉल न पाहिजे, अजून झालं नाही. आणि हा एकट्या फिल्डिंग करतोय, बाकी सगळे बसलेत. आणि हा आपला तुम्ही बघितला छोटा ब्लॉगर, याने आज First Vlog केलाय चालू त्याचा, अपकमिंग ब्लॉग स्टार.
हा बघा मी आहे छोटा ब्लॉगर, चेतन दादा आहे मोठा ब्लॉगर.
हा हा सबस्क्राईब करा म्हण.
तर सबस्क्राईब करा, नाही तर तुम्हाला सबस्क्राईबच्या बटन सोबत ठोकीन.
हा शाबास.
लाईक पण करा, सबस्क्राईबचं बटन पण ठोका, तुम्हाला पण ठोकीन.
हा लाईक बिक सगळं करा. हा तर आता क्रिकेट खेळून झाले, पण एकदम नेचर आपलं असं रावस आहे, रावस इकडचं असं हे आमचं असं मैदान आहे. आणि नेचर आले पण ते आपल्या कॅमेऱ्यात दाखवू शकत नाही, कारण की आपला सस्ता कॅमेरा आहे, आपला सस्ता मोबाईल आहे. आणि ह्याला तुम्ही ओळखतच असाल, तर नसेल ओळखत तर कमेंट करा कोण आहे.